मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अमरापूरच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत, भाग एक आपण पाहिलाच. तर आता नवीन बैल या मैदानात दाखल झालेत. ब- तर या या व्हिडिओच्या मार्फत चला तर मग पाहूयात भाग दोन. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
पाडेवाडी, बत्तीसरा बत्तीसरा.
पाडेवाडी, तालुका जिल्हा बत्तीस. कोणती बैल आणलेत आज?
हा देवा पाडेवाडीचा आहे.
बर मित्रांनो, पाडेवाडीचा देवा आणि ह्याचं नाव काय?
हा मास्टर इस्लामपूर.
इस्लामपूरचं आहे का?
हो.
बर बर बर. नाव काय? मास्टर.
धीरज पाटील.
बर बर. आणि कसं काय नियोजन आज?
नियोजन आत्ताच आज उतरली बघा.
आत्ताशी उतरवलं. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, बरं आहे ना व्यवस्थित? लका काल पुण्याला गेलाय, आज इकडं काय आहे?
काय रोज आहे तिकडे तिकडे काय
प्रवास जोरात करताय.
आहे, जायला लागतं, यायला लागतं.
स्पीड कसं लागतं सांगा. किवळ मैदानात ही जोडी पाहिली, स्पीड कसं लागतं या जोडीला? चांगलं स्पीड लागते ना गाडीला? आज गुलाल फिक्स.
आज आहे फिक्स, आज विषय नाही काय.
चालतंय. मित्रांनो, कनेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
रेयांश संसद तोडकर, विटावा ठाणे यांचा नांदिया.
बर, नंद्या का? आज कसं काय नियोजन आपल्या माणिकचं काय?
आज सचिन दादांचा बैल दिलाय कुंडल.
बर बर. नाव काय पाहिलंच?
आणि ते नाव मला माहित नाही.
बर. पेडगावची पूर्वतयारी, पेडगावला नियोजन असणार आहे खट.
हो, पोरत आहे. नियोजन आहे आपलं एम एमच्या राजाबरोबर.
बर बर. हेमंत नानांचा राजा आणि आपला माणिक पळणार आहे.
माने.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
निंबू.
निंबूत. कोणती बैल आणलेत आज काय?
गोविंदान मॅगी.
मित्रांनो, गौतम भाई यांची नवीन खरेदी म्हणजे गोविंदा पण दाखल झालाय बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
मॅगी.
मॅगी. मॅगीची आहे का तब्येत बरी आहे का दादा आता व्यवस्थित? आज कसं काय नियोजन काय आहे का बायांना माहिती आहे काय?
बायांना.
बायांनाच माहिती. चालतंय, शुभेच्छा दादा. छकडा सोडवायचा चाललाय काय?
हो, छकडा सोडायला चाललाय.
काय म्हणताय, आज लाखो प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळवताय आज. मित्रांनो, वेगाचा बादशाह म्हणजे सर्वांचा लाडका आपल्या निनामचा सुंदर पण दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. जीवनदादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करताय म्हणायचं.
होय,
अं, जीवनदादा, किती वेळा जोडी पाहिली ही, कसं काय म्हणजे यापूर्वी?
तिसरी वेळा आहे.
तिसरी वेळ आहे. आणि यापूर्वी पाहिले तेव्हा गुलाल आहेच या जोडीचं.
हो, गुलाल झाला एकदा, ती मैदान बंद झालं ना केवळ.
बरं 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 बरं.
आता ही तिसरी बार आहे, बघू आता काय होतं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मुळशीची अणमान शान म्हणजे आपला संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका रुस्तम हिंदकेसरी, सप्त हिंदकेसरी बकासूर पण दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. बाकी बाई, नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. मोहितेवाडी, कोरेगाव, सातारा.
मोहितेवाडी, तालुका जिल्हा कोरेगाव, सातारहून. जवळचं मैदान सोडून इकडं पैशाचं मैदान होतं ना?
नाही, अं, मैदान ही मोठं आहे ना, त्याच्यामुळे इकडं आलो.
बरं बरं बरं. आज काय कोणती आणलीत बैल? ह्याचं नाव काय?
तो मारी भैरव.
मारी का? बरं बरं. दोन्ही घरचीच आहेत का?
हो, घरचीच आहे.
आज कसं काय नियोजन दोघांचं, मारीचं आणि भैरवचं?
नियोजन ही दोघं एकत्र पाहणार आहेत आज.
एकत्र घरचाच.
हो.
चालतंय, शुभेच्छा. ऐनवाडीचा बादल सुद्धा दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. लगा बाब्यासारखं दिसतंय सेम. हा, आज कसं काय कुणासोबत पळणार काय?
शिरडायवरून बाहेर गेलं.
बर बर बर. फाटी दाखवून आलास काय? कशी वाटते फाटी काय?
चांगली.
चांगली आहे ना? चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, मेहबूबा आज आठ हजार एक पण दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुझं?
वाटेगाव.
वाटेगाव. कोणती बैल आणले आज?
बादल.
बादल. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा वाटेगावचा बादल सुद्धा दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत नियोजन आहे काय?
मायणीच्या किस्मत बघ.
मायणीच्या किस्मत सोबत. चांगला पायरा आहे आज.
होय.
यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही, आज पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. चालतंय, शुभेच्छा. हो, गाव कोणतं तुमचं? सर्व डायरी का?
दायरी.
पुण्याच ना? किती वाजता निघालेलं कसं काय?
काल बैल आली ती.
काल बैल आलेत. अं, कसं काय नियोजन आज, कुठली कुठली बैल आणलीत काय?
तो सरजा.
बर. मित्रांनो, धायरीचा सर्जा बहात्तर बत्तीस आणि हा कुठलं?
शंभू.
शंभू. धायरीच आहे का?
हा, दायरी.
बर बर. अं, कसं काय नियोजन आज, एकत्र पळणार आहेत का काय?
नाही, पैरा आहे ती.
बर बर. कुणा कुणा सोबत पळणार आहे कसं काय?
अं, डोराकरांचा सा- त्याच्याबरोबर आहे मारी आणि ह्याच्याबरोबर सरजा आहे.
बर. अं, म्हणजे शंभू सोबत सर्जा पळणार. सर्जा कुठलं?
त्या त्याचा एकाच मालकाची.
बर बर. कसं वाटतंय मैदान, फाट्या वगैरे दाखवून आणली का पहिले?
अं, फाट्या दाखव.
नाही दाखवले अजून. बर. यापूर्वी पाहिले का मग ह्या जोडीवर का पहिल्यांदाच पळतात कसं काय?
अं, आता ह्याला प- पै माऊलीच्या मैदानाला.
बर बर बर. तिथं काय गुलाल वगैरे घेतलं का?
हो, पाच नंबर.
पाच नंबर केला. चालतंय दादा, शुभेच्छा. आता काय पेडगावला आहे ना?
पेडगावला आहे गाडी.
बर बर, चालतंय. बरं, गाव कोणतं तुमचं?
आवारवाडी.
आवारवाडी. कोणता बैल आणला काय?
बाद.
बादल. मित्रांनो, आवारवाडीचा बादल सुद्धा दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पा दादा?
जेव्हा हा पक्ष सोन्याचा.
पक्षाबरोबर. बर बर बर. चालतंय, शुभेच्छा. मेहबूब आठ हजार एक सुद्धा दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे आपले सर्वांचे लाडके आनंद आप्पा पण दाखल झालेत बघा. काय आप्पा, काय कुणाला आणलंय आज, कसं काय?
शाहीर शाहीर.
शाहीरला आणलंय. आज अं, कसं वाटतंय भागातलं मैदान? आज बरेच दिवसानंतर पावसाची विश्रांती मिळाली म्हणावं लागेल. आज कुणासोबत आहे शाहीर आपलं, कसं काय?
आता पोरांनी कुठला पायरा केलाय बघू.
म्हणजे पोरं पायरा करते ते, तुम्ही नाही अजिबात.
पोरं पोरं आम्ही जरा वय जरा विश्रांती.
बर बर बर. अं, आप्पा, एक मोठं लक्ष आहे आता पेडगावचं मैदान येते. <laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कॉकटेल फुरसुंगी मैदानानंतर उतरवलाय, आहे का तब्येत व्यवस्थित?
बर बर. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज राजा बरं.
एम एम नानांचे. बर, यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. बर, हाय फुल फॉर्म मध्ये. बकासूर बरोबर एक नंबर केला ना फुरसुंगीला. बर बर, शुभेच्छा दादा. आनंद अप्पांचा शाहीर सुद्धा दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. हिंद केसरी फकड्या सुद्धा दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. अं, दादा कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
बोला ना.
कसं काय नियोजन आज कुणासोबत आहे?
आज आहे नियोजन, चांगलं नियोजन आहे.
बर, गुपित आहे का पायरा?
हा. हो, गुपित आहे पाहिजे.
बर बर, मैदानात कळेल.
हो, मैदानात खेळेल.
फकड्याची कुठं कुठं मैदान हिंद केसरी कुठं राहिलंय काय?
पुसेगाव पुसेगावमध्ये राहिला, सांगोल्यामध्ये राहिलेला आहे.
पुसेगावला. बर बर बर.
कंटिन्यू आठ ते नऊ मैदानं गुलाल केला पहिला. मोठ्या मैदानात सर्वीकडे बैल गुलाल.
चौसा आहे ना आता? अं, चौसा होऊन गेले.
अं, हो सर, चौसा होऊन गेला.
आज काय अपेक्षा आहेत काय? मोठं मैदान, बरेच दिवसांना मोठं मैदान आहे.
हो, अपेक्षा तर आहे भरपूर, गाडी पण पळेल चांगली.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
हा.
गाव कोणतं तुझं?
महेश.
बये, तालुका जिल्हा?
वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा, सांगली. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
लक्ष.
लक्ष. मित्रांनो, अं, वाळव्याचा लक्ष पण दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. गये बयेचं. बरं बरं, आज कुणासोबत पळणार आहे काय?
रणजित लिंबाळकर आणि सुंदर.
सुंदर सोबत. चांगला पायरा केलाय सर आज.
होय.
कसं काय झालं काय?
आज केला पाहिजे, आज लय दिवसांनी बाहेर काढलाय, जरा आजारी होता त्यामुळे काढला नाही.
बर बर. काय निंबाळकर सरांशी बोलणं झालं का काय?
हो, झालं हो.
बर बर बर. चा- यापूर्वी पाहिली का जोडी का पहिल्यांदाच पळते?
नाही, पहिल्यांदाच.
बर बर, स्पीड चांगलं लागलं आज, कारण फाटी पण चांगली आहे.
हो, लागेल. पाठी चांगले, बैल दोन्ही चांगले आहेत.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये.